नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे झणझणीत आणि चमचमीत भरल्या dodkyachi bhaji. चला तर मग मी ही रेसिपी कशी बनवली ते आपण पाहूयात. आज बघा तुम्हाला इथे मी भरल्या dodkyachi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा मी पाव किलो दोडकी घेतलेली आहे. ती बघा दोडकी आपली ही एकदम अशी कवळी दोडकी आहेत, अशी बघून घ्यायची आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. आता आपण त्यासाठी काय करायचं, त्याच्या ना शिरा पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहे. बघा हे बघा अशा शिरा काढून घ्यायच्या त्याच्या पिलरच्या साहाय्याने. हे बघा अशा सर्व अशा काढून घ्यायच्या आहेत आपण. बाकीच्या पण मी दोडक्याच्या अशा शिरा काढून घेत आहे. हे पहा त्याचा देठ असा आपण काढून घ्यायचा आहे, तो मगाशी मी तुम्हाला सांगितलं नाही. आता त्यानंतर आपण हे सर्व अशा त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, हे पहा अशा प्रकारे मी दोडकीच्या शिरा सो काढून घेतलेल्या आहे सोलून. त्याच्या अगोदर मी दोडकी धुवून वगैरे पुसून घेतलेली होती. आता आपण त्याचे ना तुकडे करायचे आहेत, जसे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे असे करायचे. बघा एवढे तुकडे करणार आहे मी. हे बघा, आणि ना त्याला असं मध्ये चीर करणार आहे. तुम्ही चार पण चिरा घेऊ शकता, मी इथे दोनच चिरा घेणार आहे, पण पूर्ण नाही. बघा थोडंसं आपण खाली ठेवून द्यायचं आहे. बघा हे बघा, हे खाली जरासं थोडं ठेवून द्यायचं, पूर्ण नाही घ्यायचं आहे. बघा असं चिरा मी सर्व असे छोटे छोटे असे तुकडे करून त्याला मध्ये मध्ये अशा चिरा पाडणार आहे. तुम्ही चार पण चिरा करू शकता, मी इथे दोनच करणार आहे. हे पहा कट करून मध्ये चीर पण पाडलेले आहेत. हे पहा आता एक मसाला तयार करायचा आहे आपल्याला भरलेल्या दोडक्यासाठी. त्यासाठी बघा मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तिथे कच्चे शेंगदाणे आहेत. दोन चमचे मी सुकं खोबरं हे किसून घेतलंय. एक चमचा मी इथे तीळ घेतले, तिथे कढीपत्ता घेतलाय दहा ते पंधरा हे कोथिंबीर घेतली मी थोडीशी, आणि अर्धा इंच मी ते आलं तुकडे करून घेतलेत. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता इथे बघा मी तेल घालते, कढई मी तापत ठेवली आहे गॅसवरती. आता त्याच्यामध्ये मी तेल घालते. हे बघा अर्धा पळी तेल घातले, म्हणजे दोन ते तीन चमचे तेल घालते. आता हे बघा तेल टाकल्यानंतर आपण इथे शेंगदाणे घालायचे आहेत तेलामध्ये. तेलामध्ये आपण जरा शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, हे पहा दोन मिनिटं फक्त मी तेलामध्ये हे शेंगदाणे परतलेले होते, कारण तेल आपलं तापलेलं होतं ना. आता मी काढून घेते शेंगदाणे. आता बघा त्याच तेलामध्ये कढई पण तापली आहे, त्यामध्येच मी बघा हे दो सुकं खोबरं घालते.
सुकं खोबरं असं परतून घेते. त्यातच मी बघा लसूण घालते इथे. खोबरं थोडंसं असं परतत आलं की लसूण घालायची. आता बघा तीळ पण घालूया त्यामध्ये. आता बघा आलं पण घालूया, कोथिंबीर पण घालूया आणि कढीपत्ता पण घालूया. सर्व घालून परत एकदा असं मिक्स करायचं आहे आणि गॅस आपण बंद करायचा आहे. आता आता आपण हे सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. हे पहा, सर्व साहित्य आपलं थंड झाल्यानंतर आपण या मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. हे पहा, पाणी न घालता आपण असा सुकाच मसाला वाटून घ्यायचा आहे. हा पहा आपला तो शेंगदाण्याचा कूट वगैरे झालेला आहे, मसाला झालेला आहे आपला तयार. हे बघा, आता आपण एका डिशमध्ये सर्व मसाला काढून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये त्या मसाल्यामध्ये बघा हे आता आपण मसाले टाकायचे आहेत बाकीचे. हे बघा, हे लाल तिखट मी टाकते एक चमचा, हं काश्मीरी तिखा लाल टाकते मी, म्हणजे कलर येण्यासाठी अर्धा चमचा टाकते. हळद टाकते मी इथे अर्धा चमचा. आणि इथे बघा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हे बघा, कांदा लसूण मसाल्याने खूप छान अशी चव येते आपल्या दोडक्याच्या भरल्या द भरली दोडकीची भाजी करतो त्याला. आणि आता बघा इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे त्या मसाल्यामध्ये. हे पहा, हे सर्व साहित्य आता मी मिक्स करून घेणार आहे मीठ टाकल्यानंतर. आणि मगाशी आपण तेलामध्ये जे परतलं ना, म्हणजे का आपण कसं शेंगदाणे वगैरे टाकले ना आणि हिरवा मसाला, त्यामुळे कसं त्याला ना चांगलं असं बाइंडिंग येणार आहे. हे पहा, आता आपण या दोडक्यामध्ये हा मसाला असा भरून घ्यायचा आहे. हे बघा, आतपर्यंत असा भरून घ्यायचा आहे, म्हणजे कसं तेल मी हे करून केल्यामुळे तो व्यवस्थित बसणार आहे आतमध्ये, असं बाहेर येणार नाही. हे बघा, चांगला असा आतमध्ये पर्यंत व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. असं बघा मी दोडक्यांच्या कापामध्ये सर्व मसाला असा भरून घेते बाकीच्या पण. हे बघा, हे पहा सर्व दोडकी आपली भरून झालेली आहेत, मसाला मसाला भरलेला आहे. आणि हा बघा बाकीचा मसाला आपला थोडा उरलेला आहे. हे पहा, गॅसवरती मी परत तीच कढई ठेवलेली आहे, म्हणजे भांडी पण आपली भरलेली नाही जास्त. त्याच कढईमध्ये मी इथे एक पळी तेल घालून घेणार आहे, म्हणजे दोन चमचे जवळजवळ तेल आहेत, टेबलस्पून, आणि थोडंसं घालणार आहे तेल मी. हे बघा, म्हणजे तीन टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. हा बघा, त्या तेलामध्ये आपण सर्वात प्रथम मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा मोहरी.
अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. हे पहा, फोडणीमध्ये थोडासा आपण हिंग टाकायचा आहे, म्हणजे खमंग फोडणी मस्त वास येतो. जिरं, मोहरी आणि हिंग टाकल्यानंतर आपण ही भरली दोडकी त्यामध्ये अशी सोडायची आहेत. ही बघा, कढीपत्ता मी मगाशीच टाकलेला होता त्या मसाल्यामध्ये, तर अशी लावून घ्यायची आपल्याला व्यवस्थित अशी दोडकी. आता दोडकी टाकल्यानंतर आपण लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे. हे बघा, थोडीशी अशी परतून घ्यायची आहेत आपण, वर खाली अशी थोडंसं परतून घ्यायची. हे बघा, जास्त असं जोरात हे करायचं नाही, थोडंसं असं परतून घ्यायचं आपल्याला. जराशी परतून घेतल्यानंतर वर खाली केल्यानंतर हा मसाला पण आपल्याला टाकायचा आहे. हे बघा, वरती मसाला टाकून घ्यायचा. मसाला टाकल्यानंतर जरासं आपण बघा थोडंसं परतायचं आहे, असं हळूहळू प-, परतायचं, एकदम असं जोरात हे चमचा घालून परतायचं नाही, म्हणजे कसं ती दोडकी कशी नाजूक असतात आणि कोवळी आहेत ना, ती तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हळू हाताळायचं आपण करतेवेळी. हे बघा, आता मी अगोदर न पाणी घालता न कर हे करता मी तेलामध्ये जवळजवळ एक मिनटं मी असं झाकण लावून ठेवणार आहे. हे पहा, एक मिनिट झालेलं आहे. आपण आहे ना खाली असं करपायला वगैरे द्यायचं नाही. हे बघा, माझं कसं व्यवस्थित बघा तेल मीठ टाकलं आणि तेलामध्ये तो मसाला पण परतलेला ना अगोदर मी, त्यामुळे बघा कसं तुम्ही बघू शकता इथे असं काय हे झालं नाही. एक मिनिटात पण गॅस आपला स्लो ठेवायचा, वाफेवर थोडं एक मिनिटं आपण शिजून घ्यायचं. आता आपण काय करायचं माहिती आहे, आता आपण कोमट पाणी घ्यायचं आहे. हे बघा, जरासं असं कोमट पाणी घ्यायचं, ते आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. बघा, मी एक ग्लास घेतलेलं कोमट पाणी, ते पहिलं थोडं टाकते मी. त्यानंतर बघा इथे मी झाकण मारून ठेवणार आहे. दोन ते तीन मिनटं मी झाकण मारून शिजायला देणार आहे. जास्त मोठा गॅस करायचा नाही, फास्ट मीडियम गॅसवरती मी ठेवणार आहे. हे पहा, तीन मिनिटांनी आपण परत असं चेक करायचं आहे. मी अर्धा अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं होतं कोमट. हे बघा, आपली दोडकी पण आतमधून अशी चांगली शिजायला पाहिजे ना. हे पहा, दोन तीन मिनिटं अजून आपल्याला शिजवायचं आहे, कारण दोडकी ना शिजायला पाहिजे ती. हे बघा, परत आपण झाकण मारून दोन ते तीन मिनिटं ठेवायचं आहे. मध्ये मध्ये आपण चेक करायचं आहे. हे पहा, आपले दोडका मसाला भरलेला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, किती छान झालेली आहे बघा रेसिपी. तुम्हाला बघूनच दिसत असेल तिथून की सुंदर अशी रेसिपी, कलर पण खूप सुंदर आलाय आणि तशीच अप्रतिम अशी चव पण आलेली आहे आणि कलर पण मस्तच आलाय बघा. आणि मला जेवढं म्हणजे पाहिजे होतं पातळ घट्ट तसं आपण करायचं आहे, मग तेवढंच पाणी मी घातलेलं होतं. आणि मी आता वरून कोथिंबीर घातलेली आहे. आता गॅस बंद करते आणि मी इथे प्लेटमध्ये एका काढून घेते, सर्विंग प्लेटमध्ये. बघा, आणि दोडकं पण आपलं इकडं मस्त शिजलेलं आहे, कारण ती कोवळी पण होती दोडकी ना ती. हे बघा, असं एक एक करून आपण काढायचं आहे. हे पहा, भरलेल्या दोडक्याची भाजी आपली चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही. ही तुम्ही भरलेली दोडकी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता तुम्ही. खूप सुंदर अशी अप्रतिम रेसिपी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा व्हिडिओ माझा. एक लाईक मला जरूर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.